M R academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी जिल्हा परिषद भरतीच्या अनुषंगाने खूपच महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचा आहे, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक मराठी जी के व करंट अफेअरविषयी महत्त्वपूर्ण प्रश्न आपणास एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलवर नक्कीच बघायला मिळतील. तर मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, खालील पर्यायातून वेगळा शब्द ओळखा. खालील पर्यायातून वेगळा शब्द ओळखा. तर कावीळ हा वेगळा शब्द आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दोन नंबरचा असा आहे, टिंबटिंब हा वायू ज्वलनाला मदत करतो. टिंबटिंब हा वायू ज्वलनाला मदत करतो, तर ऑक्सिजन हा वायू ज्वलनाला मदत करतो. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीन नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणता मासा गोड्या पाण्याच्या मत्स्य शेतीत महत्त्वाचा आहे? तर कोळंबी हा मासा गोड्या पाण्याच्या मत्स्य शेतीत महत्त्वाचा आहे. कोळंबी हा मासा. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी चार नंबरचा असा आहे, बिहारमधील चंपारण्य येथील सत्याग्रह कोणत्या पिकाशी निगडीत होता? तर नीळ या पिकाशी निगडीत होता. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पाच नंबरचा असा आहे, ताजमहालच्या बांधकामासाठी संगमरमर कुठून आणला होत गेला कुठून आणला गेला? ताजमहलच्या बांधण्यासाठी संगमरमर कुठून आणला गेला? तर या ठिकाणी मकराना या ठिकाणाहून आणला गेला. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सहा नंबरचा असा आहे, टिंबटिंब बेंडूक हा प्राणी आहे. टिंबटिंबू टिंबटिंब हा म्हणजे बेंडूक हा प्राणी आहे, तर उभयचर बेंडूक हा प्राणी आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सात नंबरचा असा आहे, एकोणीसशे छत्तीस साली महाराष्ट्र ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ स्थापनाचा उद्देश काय होता? एकोणीसशे छत्तीस साली महाराष्ट्र ग्राम प्राथमिक शिक्षण स्थापण्याचा प्राथमिक शिक्षण मंडळ स्थापण्याचा उद्देश काय होता? तर ग्रामीण शिक्षण हा महत्त्वाचा उद्देश होता. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक आठ नंबरचा असा आहे, गोपाळ गणेश आगरकर सामाजिक सुधारणाचा पुरस्कार कोणत्या साप्ताहिकातून करीत असत? गोपाळ गणेश आगरकर सामाजिक सुधारणाचा पुरस्कार कोणत्या साप्ताहिकातून करत असत? तर केसरी या साप्ताहिकातून करत असत. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक नऊ नंबरचा असा आहे, भारतातील पहिले संपूर्ण सेंद्रिय पद्धतीने शेती करणारे राज्य कोणते? तर सिक्कीम हे राज्य होय. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दहा नंबरचा असा आहे, क्रीडा धोरण राबविणारे भारतातले पहिले राज्य कोणते? क्रीडा धोरण राबविणारे भारतातले पहिले राज्य कोणते? तर महाराष्ट्र हे राज्य होय. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा नंबरचा असा आहे मित्रांनो, मराठी वर्णमालेत एकूण किती वर्ण महाप्राण मानले जातात? वर्णमालेतील एकूण किती वर्ण मराठी वर्ण महाप्राण मानले जातात? तर चौदा वर्ण महाप्राण असे मानले जातात. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बारा नंबरचा असा आहे, पुढीलपैकी कानडीतून मराठीत आलेले शब्द कोणते? पुढीलपैकी कानडीतून मराठीत आलेले शब्द कोणते? तर या ठिकाणी पेशवा, पोशाख, सामना हे कानडी भाषेतून मराठीत आलेले शब्द आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेरा नंबरचा असा आहे, गाईच्या दुधामध्ये स्निग्ध पदार्थाचे प्रमाण म्हशीच्या दुधापेक्षा टिंबटिंब असते, तर कमी असते. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चौदा नंबरचा असा आहे मित्रांनो, एम बी कुष्ठरोगासाठी बहुविध औषध उपचार एम डी टी किती कालावधी करता देतात? तर बारा महिने या कालावधी करता देतात. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरा नंबरचा असा आहे, शाहू महाराजांनी एकोणीसशे अकरामध्ये कोणत्या समाजास राजाश्रय दिला? तर सत्यशोधक समाजास राज्याश्रय दिला एकोणीसशे अकरा साली शाहू महाराजांनी. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सोळा नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणते तळे चंद्रपूर जिल्ह्यात नाही? खालीलपैकी कोणते तळे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये नाही? तर नवेगाव हे तळे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये नाही. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सतरा नंबरचा असा आहे, क्रीडा धोरण राबविणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर महाराष्ट्र हे राज्य पहिले आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठरा नंबरचा असा आहे, खालीलपैकी हा पृथ्वीचा समानार्थी शब्द नाही, तर सरिता हा पृथ्वीचा समानार्थी शब्द नाही. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, पवळी गाय दूध देते या वाक्यातील उद्देश ओळखा. पवळी गाय दूध देते या वाक्यातील उद्देश ओळखा. तर गाय हा उद्देश आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक वीस नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणता जिल्हा दूध तुपाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? तर धुळे हा जिल्हा दूध तुपाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकवीस नंबरचा असा आहे, जगातील पहिला जंगल तोडीवर बंदी घालणारा देश कोणता? जगातील पहिला जंगल तोडीवर बंदी घालणारा देश कोणता? तर नॉर्वे हा देश आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बावीस नंबरचा असा आहे, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली आहे? राष्ट्रीय मानवाधिकाराची यो मानव अधिकार आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर सन एकोणीसशे त्र्याण्णव साली करण्यात आली. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेवीस नंबरचा असा आहे, मानवाधिकार न्यायालय सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर पश्चिम बंगाल हे राज्य मानव अधिकार न्यायालय सुरू करणारे भारतातील पहिले राज्य आहे पश्चिम बंगाल. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चोवीस नंबरचा असा आहे, आत्मवंचना आत्मवंचना या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालील पर्यायातून ओळखा. तर आत्मस्तुती हा आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे, आत्मस्तुती. प्रश्न क्रमांक पंचवीस नंबरचा असा आहे, आमंत्रित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे?
आगंतुक आगंतुक हा आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस नंबरचा असा आहे मित्रांनो, पवनार आश्रम कोणत्या जिल्ह्यात आहे? पवनार आश्रम वर्धा या जिल्ह्यामध्ये आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस नंबरचा असा आहे, टिंबटिंबचा आवर्तनांक सर्वात जास्त आहे तर हिरा या धातूचा आवर्तनांक सर्वात जास्त हिरा या धातूचा. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस नंबरचा असा, रिफामायसिन हे प्रतिजैविक कोणत्या रोगाविरुद्ध प्रभावी ठरते? तर क्षयरोगाविरुद्ध प्रभावी ठरते. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस नंबरचा असा आहे, टिंबटिंबमुळे पीठ फुगून पाव जाळीदार होतो तर कार्बन डायऑक्साईडमुळे पीठ फुगून पाव जाळीदार होतो. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीस नंबरचा असा आहे, कृत्रिम डास कृत्रिम डायचा शोध कृत्रिम डायचा शोध अठराशे छप्पनमध्ये कोणी लावला? तर विल्यम हेनरी पर्किन यांनी लावला आहे कृत्रिम डायचा शोध. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण काल झालेला जिल्हा परिषद भरतीच्या अनुषंगाने खूपच महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि M R academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचा आहे, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक प्रश्न आपणास M R academy YouTube चॅनलवर नक्कीच बघावयास मिळतील. तर उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.